अठराशे सातमध्ये भारतामध्ये रिसर्च करण्यासाठी आलेला एक अधिकारी हॅमिल्टन बोकन आपल्या डायरीमध्ये लिहितो की बडगावजवळ त्याला मग गौतम बुद्धाच्या काही मूर्त्या सापडल्या आणि काही घुंगटसारखं दिसलं. हा उल्लेख त्यांनी डायरीमध्ये केला. काही वर्षानंतर इंग्लंडमधला एक मोठा अधिकारी त्यांनी ती डायरी वाचली असता त्याला वाटलं की कदाचित ह्या अफसरने Nalanda विश्वविद्यालयाचा शोध लावला आहे. त्यामुळे त्याने एकोणीसशे पंचवीसमध्ये ह्या ठिकाणी खोदकाम करण्याचे आदेश दिले. बारा वर्ष खोदकाम चालल्याच्या नंतर हे सिद्ध झाले की इथं Nalanda विश्वविद्यालय होते. मिळालेल्या पुराव्यावरून हे सिद्ध होते की Nalanda विश्वविद्यालय हे सोळाशे वर्ष पूर्वी उदयास आले होते आणि काही पुस्तकामध्ये असा उल्लेख आहे की तीन हजार वर्षापूर्वी उदयास आले होते. हे विद्यालय बनवण्यासाठी तीन राजांनी आर्थिक मदत केली होती. त्याच्यामध्ये मगधचे राजा कुमारगुप्त, कन्नौजचे राजा हर्षवर्धन आणि बंगालचे राजा राजा देवपाल यांनी आर्थिक मदत करून तीन इमारत तीन मंजिल इमारत जी ग्रंथालयाची होती ती यांनी उभारली होती. हे ग्रंथालय याची लंबी होती दहा किलोमीटर आणि जी रुंदी होती ती पाच किलोमीटर होती आणि सत्तावन्न एकरमध्ये ह्या विद्यालयाचे भवन बांधले होते, जिथं सगळ्या गोष्टी सुखसुविधा, विद्यार्थ्यांचे राहण्याची सोय, विद्यालय सर्व तिथं सत्तावन्न एकरमध्ये होतं. Nalanda विश्वविद्यालयामध्ये एकावेळी दहा हजार विद्यार्थी शिक्षण घेत होते. त्यांचे शिक्षण, जेवण आणि राहणे सर्व मोफत होते. Nalanda विश्वविद्यालयामध्ये वेद, वेदांत, ज्योतिष, शल्यविद्या, योगशास्त्र, चिकित्साशास्त्र आणि मूर्तिकाम हे शिक्षण प्रामुख्याने दिले जायचे. विद्यालयातील ग्रंथालय हे तीन मजली होते, ज्यांचे नाव पहिल्या मजल्याचं नाव होतं रत्नोदादी, दुसऱ्या मज मजल्याचं नाव होतं रत्नदारी आणि तिसऱ्या मजल्याचं नाव तर रत्निरंजन. तुर्की शासक मुख्तियार खिलजीने Nalanda विश्वविद्यालयावर हमला केला. त्यात त्याने अनगिनत निष्पाप लोकांचे रक्तपात केले. काही शिक्षक, काही विद्यार्थी तिथून मुख्य दस्तावेज घेऊन पसार झाले व ते दस्तावेज आज अवेलेबल आहेत. त्यानुसार ह्या सर्व गोष्टीचा शोध लागतोय. असेच ऐतिहासिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या.